आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून देशाला, धर्माला आणि सज्जनांना वाचवायचं असेल तर संस्काराची नितांत गरज आहे. खरं तर गुरुपौर्णिमा नुकतीच झालेली, गेली दहा दिवस गुरुपीठाचं दिंडोरीला जगातून देशातून मगाशी वर्णन केल्याप्रमाणे हजारो भाविक आणि सेवेकरी वाटच बघत होते. आजही खूप गर्दी असल्यामुळे यायला थोडासा उशीर झाला आणि त्यामुळं आपणाला तीन वाजेपासून या ठिकाणी उन्हात बसावं लागलं आणि उन्हाळ्यासारखं ऊन आज आपणाला अनुभवावं लागलं. पावसाळ्याचे दिवस असूनही वरुण राजाने केलेली ही आपल्यावर फार मोठी कृपा आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आपला बहुमोल वेळ खर्ची घालून, खरं तर ही उद्योगनगरी आहे आणि या उद्योगनगरीत माणसं मधमाशीप्रमाणे सतत उद्योगात मग्न झालेले आहेत. म्हणून दत्त महाराजांनी मधमाशीला गुरु का केलं आणि गुरुपौर्णिमेचं रहस्य समजून घेताना मनुष्य जन्माला येताना तो मातीचा गोळा किंवा बासाचा गोळा म्हणून जन्म घेतो. उपजत ज्ञानी नसतो, त्याला पाच गुरु लागतात तेव्हा त्याचा मानव होतो. आणि अशा मानव जातीला पाच गुरूंची गरज असते. त्यात पहिले गुरु जन्मदाते आई वडील आहेत आणि हे स्वाभाविक आहे, हे अनादिकालची परंपरा आहे. दुसरे गुरु आजच्या भाषेत प्राथमिक शिक्षण शिकवणारे आहेत. म्हणून आपण मुलांना शाळेत का पाठवतो त्यासाठी. तोही कालावधी संपला की तिसरे गुरु उच्च शिक्षण शिकवणारे असतात. आणि एकदा तो पायावर उभा राहिला की पालकांना एक चिंता आहे, त्याला त्याच्या पायावर उभं करणं. मग त्यात नोकरी आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, व्यापार आहे, शेती आहे, वाणिज्य आहे, कारखानदारी आहे. यात काम करणारे किंवा मार्गदर्शन करणारे ते चौथे गुरु आहेत. आणि एकदा तो त्याच्या पायावर उभा राहिला की त्यावर गृहस्थाश्रमाची, कुटुंबांची जबाबदारी आहे. आणि एकदा कुटुंबाची जबाबदारी आली, म्हातारा होई पावे तो हे संसाराचं ओझ वाहता वाहता तो म्हातारा होतो. आणि मग उत्तर वयामध्ये हरवलेली मनशांती कुठे मिळेल? चार धामला मिळेल.